नमस्कार बालमित्रांनो, कसे आहात? आज आपला शनिवार, गोष्टीचा वार. आज आपल्या गोष्टीचं नाव आहे मातेची महती. विवेकानंदांच्या जीवनातला हा अनुभव आहे बरं का, आणि त्यांचीच ती गोष्ट मी तुम्हाला सांगणार आहे. मा गोष्टीचं नाव आहे मातेची महती. विवेकानंद हे फार हुशार तत्वज्ञानी होते बरं का, आणि ते प्रत्येक प्रश्नाचं उत्तर असे चुटकीसरशी देत होते आणि ते भाषण पण इतके सुंदर करायचे बरं का. त्यांचा स्वभाव जरी शांत असला तरी ते हजरजबाबी होते आणि ते प्रत्येक भाषणामध्ये त्यांची इतका जय जयकार, भाषण ऐकायला तर अफाट गर्दी असायची त्यांची, इतके सुंदर त्यांचे वक्तृत्व होते. मुलांनो, एक दिवस एक माणूस त्यांच्याकडे गेला बरं का आणि म्हटला, गुरुजी मी तुम्हाला एक प्रश्न विचारू का? तर ते म्हटले, हो विचार की. तर म्हणे, तुम्ही मला त्या प्रश्नाचं उत्तर द्या. ते म्हटले, हो नक्की देईन, विचार. तर तो माणूस म्हणतो की मुलाला जन्म आईने दिलेला असतो, पण वडिलांनी पण त्याचं पालन केलेलं असतं. मग वडिलांची महती का नाही बरं? नुसती मातेचीच महती सगळीकडे असते, वडिलांची महती का नसते? वडील आईची महतीचा इतका भरपूर म्हणजे हे लोकांनी चर्चा केली, पण वडिलांच्या महतीची नाही. तर ते म्हणतात, हो बरोबर आहे, देतो मी तुला त्या प्रश्नाचं उत्तर, पण तुला एक काम करायला लागल. काय करू? तर म्हणे, तो तिथे दगड पडलाय की नाही, तो उचलून आण आणि तुझ्या डोक्याचं मुंडासं दे मला इकडे. मग तो देतो आणि तो दगड पण आणतो. मग ते मुंडासं मोठं असते की नाही, त्या मुंडास्यामध्ये उघडतात ते असं, उघडल्यानंतर ते मोकळं होतं असं, आणि मग त्याच्यामध्ये तो दगड बांधतात बरं का. आणि तो बांधल्यानंतर ते म्हणतात इकडे ये. मग तो येतो आणि त्याच्या पोटाला तो दगड बांधून मागे असं घट्ट बांधून टाकतात आणि म्हणतात, आत्ता वाजलेत बारा, संध्याकाळी पाचच्या नंतर तू केव्हाही मला भेटायला ये, मी तुझ्या त्या प्रश्नाचं उत्तर देतो, पण तोपर्यंत हा दगड तू काढायचा नाही, मीच काढणार तो दगड तू माझ्याकडे आल्यावर, तोपर्यंत तू तसंच राहायचं, कसंही काम कर, काय जेव, काय करायचं ते कर, पण तो दगड काढायचा नाही. तर तो म्हणतो बरं. पण रस्त्याने जाताना त्याला इतका वैताग येतो, तो म्हणतो काय हा दगड माझ्या पोटावर बांधून ठेवलेला आहे आणि मी तर त्यांना एकच प्रश्नाचं उत्तर विचारलं तर त्यांनी मला हे काम दिलंय, मला किती जड होतंय ते, त्याला चालता येत नाही धड, आणि तो ग जेवायला गेला तरी त्याला ते बसता येत नाही आणि काही त्याला कामच करता येत नाही, इतका शिणतो, इतका इतका वैताग येतो त्याला. क्षणाक्षणाला तो घड्याळ बघून म्हणतो की अरे बापरे, ते कधी पाच वाजायचे आणि कधी मी हा दगड काढणार. त्याला ते सहनच होत नाही बरं का. असं वेळ निघून जाताना त्याची चिडचिड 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 होती. आणि मग संध्याकाळी पाच वाजून गेले की तो पटकन उठतो. पाच वाजले काय, आता जाईपर्यंत पाच वाजूनच जातील, म्हणून तो पटकन उठतो आणि विवेकानंदांकडे येतो बरं का. आणि म्हणतात, गुरुजी गुरुजी पहिला हा दगड काढा बाबा माझ्या पोटावरचा. ते म्हणले का रे? तर म्हणे अहो किती ओझं होतंय त्याचं, मला सुचत नाही, जेवण सुचत नाही, का काही सुचत नाही मला. तर म्हणे किती वाजलेत आत्ता? तर म्हणतात साडेपाच वाजले. मग बारा ते साडेपाच म्हणजे फक्त साडेपाच तास झाले, साडेपाच तास जर तू हा पोटावर दगड सहन करू शकत नाही, तर ती माता आपल्या बाळाला नऊ महिने पोटात ठेवते. नऊ महिने ती, त्याचं पण वजन एवढंच असतं, ती दोन नऊ महिने पोटामध्ये ठेवती आणि तसंच ती सगळं काम करती. चालती, हिंडती, फिरती, जेवती, सगळं घर काम करती, शेतामध्ये काम करती, सगळी सगळी कामं करती आणि त्या बाळाला शिवाय सुरक्षित ठेवती. ती नऊ महिने एवढं बाळाला सांभाळती म्हटल्यावर तिची किती महती असेल. तू पाच तास देखील पोटावर दगड बांधू शकत ठेव ठेवत नाही, तर ती नऊ महिने जोपासती त्या बाळाला, मग तिची महती केवढी असती. म्हणून मातेची महती म्हणतात. आवडली का गोष्ट? मुलांनो, आपले आईवडील आपल्या इतका सांभाळ करतात की नाही, त्याची परतफेड म्हणून नाही, पण आपली त्यांची जाणीव ठेवून आपण म्हातारपणी त्यांची सेवा करायची. म्हणजे भगवंताला पण आपण खूप आवडतो, कारण भगवंत आईवडिलांची सेवा हीच भगवंतांची सेवा बरं का मुलांनो. आवडली का गोष्ट? गोष्ट आव आवडली असल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरायचं नाही.